नमस्कार महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. वेगळी बातमी आहे. राज्यातील या 7 जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची दाट शक्यता भारतीय हवामान खात्याने दिला आहे अंदाज. तर जाणून घेऊया वृत्त पूर्ण बघा. आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाची दाट शक्यता भारतीय हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. राज्यात वादळी वाऱ्याचा पाऊस जास्त करून विदर्भ मराठवाड्यामध्ये सर्वाधिक पडत असतो. या कारण भारतामध्ये उन्हाची तीव्रता सर्वाधिक असल्याने या ठिकाणी पाण्याचे बाष्प तयार होऊन तेथेच तापमानवाढीमुळे ढगांची टक्कर होऊन वादळ वाऱ्यासह पाऊस मोठ्या प्रमाणात होतो. सध्या राज्यातील एकंदरीत तापमान पाहिलं असता 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. हेच चित्र विदर्भ मराठवाड्यात पाहिले तेथील तापमान हे 45 अंश सेल्सिअसपेक्षा जवळपास आहे. त्यामुळे उन्हाची तीव्रता अधिकच वाढत असल्याने अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाढत्या उन्हाच्या तीव्रतेमुळे उष्माघाताचे प्रमाण अधिकच वाढले आहे. त्यातच अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे राहिले ते पिकांचे देखील नुकसान होण्याची शक्यता आहे. मागील आठवड्यामध्ये विदर्भ, मराठवाडा तर पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. मिळालेल्या माहितीनुसार छत्तीसगडच्या भागातून समुद्रसपाटीपासून तब्बल 900 मीटर उंचीवरून वारे वाहत आहेत. त्यामुळे विदर्भ, कर्नाटकमध्ये वादळी वाऱ्यांची तीव्रता वाढली आहे. राज्यातील गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, भंडारा, अमरावती या 7 जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसापर्यंत वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. यामुळे तेथील शेतकऱ्यांनी सावध होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश या ठिकाणी दिवसामध्ये तुरळक अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. उन्हाची तीव्रता राज्यात अधिकच वाढत असल्याने अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा, विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये तीव्र उन्हामुळे लोकांना पाण्याची वणवण करावे लागत असल्याने तेथील लोक अवकाळी पावसाची देखील वाट पाहत आहेत. तर बंधूंनो, हे होतं हवामानाचं वृत्त. राज्यातील या जिल्ह्यामध्ये सतर्क राहण्याची गरज आहे. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.